हे आजच झालं पाहिजे, हे इतक्याच तारखेला झालं पाहिजे, असा पण हट्ट कुठल्याही नागरिकांनी राज्यातल्या करता कामा नये.
जरांगे वेळ देणार आणि त्या पद्धतीने सरकार काम करणार असं होऊ शकत नाही. आणि असं करायचं जर असेल तर यामध्ये भल्या भल्या मोठमोठ्या मंत्र्यांचा इगो दुखावला जाणार. समोर जर अजित पवारांसारखं व्यक्तिमत्व असेल तर मग इगोचा तर विषयच लांब. दादांची आधीचीच सवय, प्रत्येकाला हलक्यात घ्यायचं आणि कवडीमोल त्याला किंमत द्यायची. आता जरांगेंनी अगोदरच अजित पवारांवरती टीका केली आहे. अजित पवार जरांगेंच्या भेटीसाठीही गेले नाही आहेत आणि मराठा असून सुद्धा मराठ्यांच्या बाजूने अजित पवारांनी स्टँडही घेतला नाही. आणि त्यानंतर त्यांनी असे काही वक्तव्य करणं म्हणजे हे झोपलेल्या माणसाला जागं करून देण्यासारखंच आहे ना. त्यामुळे अजित पवार जे बोलले त्याला मनोज जरांगेंनी जी प्रतिक्रिया दिली आहे त्याच्याशी तुम्ही सहमत होतायत का? बघा ऐकून आणि व्हा व्यक्त.
अशा वेळेस हे आजच झालं पाहिजे, हे इतक्याच तारखेला झालं पाहिजे, असा पण हट्ट कुठल्याही नागरिकांनी राज्यातल्या करता कामा नये. शेवटी आपण सगळेजण संविधानाचा आदर करतो, आपण कायद्याचा आदर करतो, घटनेचा आदर करतो.
हातात घ्यायचं नाही, त्यांनी पण नाही घ्यायला पाहिजे ना. कारण संविधानाने सांगितलंय की ज्यांच्या शासकीय नोंदी सापडल्यात त्यांना आरक्षण आणि न्याय दिला पाहिजे. आणि हे सरकारचं क्रम प्राप्त असतं. नुसतं बोलून समाजात रोष निर्माण होईल याच्यात काय मोठेपण आहे त्यांना? याच्यात तोडगा कसा काढता येईल? याच्यात सामंजस्याची भूमिका गोडीना मार्ग कसा काढता येईल? कारण सत्ता येत असती जात असती, परंतु माणसाच्या मनात जर एखादा माणूस बसला जनतेच्या तर तो कायमचा मनातून उतरत असतो. त्यासाठी यातून तोडगा कसा काढायचा याच्यासाठी प्रयत्न करायला पाहिजे.